Oh guys, sorry.
तर जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा sairaj. तर मित्रांनो, आज आहे रक्षाबंधन. सर्वप्रथम माझ्या सर्व भाऊ बहिणींना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आत्ता आपण जातो ते म्हणजे फणसोपला, कुर्ली इथे. आपली जी लहान बहीण आहे त्विशा, तिच्याकडनं पहिली राखी बांधायला जातो आपण. तर आत्ता मी निघालो आहे आणि पप्पा पण निघायला गेले आहेत आता. आता पप्पा आले की आपण जाणार आहे वरती. मम्मी आणि थांबले आहेत रेडी होऊन. आम्ही तिकडनं मग सगळे एकत्र होऊन जाणार आहे फणसोपला, तिथे आपल्या लहान बहिणीची राखी बांधायला. आणि रत्नागिरीमध्ये थोडी शॉपिंग करायची आहे गणपतीची, तर तिकडे पण जाणार आहेत. आणि असा काहीसा व्हिडिओ होणार आहे. अजून पुढे भरपूर काय काय होणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. तर सर्वप्रथम आधी मी जातो, गाडीमध्ये सामान ठेवतो बाकीचं आणि भेटतो तुम्हाला डायरेक्ट जाताना. हाय कर, हाय. ओके. तर मित्रांनो, आत्ता आपण आलो इथे मामाच्या घरी. आता बघूया त्विशा कधी राखी बांधते. आता ती जस्ट रेडी झाली आहे. हाय, आता मूड तिचा चांगला आहे, पण मी राखी बांधून घेऊया. आता बाहेर गेली आहे, जाऊया बाहेर आणि बघूया.
कोण झोपला जे माझ्यावर होता. सकाळी कसं 5:45ला बरोबर उठलो रत्नागिरीत. मी तसं ड्युटीवर गेलो, तो आला घरी. आणि 2 वाजेपर्यंत नारळ टिकत होते. आणि हैराण झालो.
मोठी झाली ती आता. बघ कशी बांधते बघ. बाई मोठी झाली.
कुठे चालली तू?
आलेलो फणसोप शाळेच्या इथे आलेलो.
शाळेत चालली?
तेच सांगते, झोप आली आहे, लगेच मी निघणार, थांब.
मग?
तर मंडळी, या माझ्यावर फालतूगिरी करतोय, मी सरळ सरळ सांगते.
मित्रांनो, आता बघा, भाऊबीज, आपलं भाऊबीज म्हणतो, रक्षाबंधन म्हटल्यानंतर बहिणीनी भावाच्या पाया पडत असतं. ही बहीण मला म्हणते की तू पाया पड, असं होणार नाही. जर हिला हे
तुमच्या भांडणाला लाईक करणार सगळे.
आणि जर हिने पाया पडलं तर तुम्ही सगळ्यांनी लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं आपल्या युट्यूब चॅनलला.
कॅडबरी तरी आणायची मग.
आधी पाया पड. पड.
तुला पण राखी बांधायचं.
हा. तर मित्रांनो, आता सगळ्या बहिणींच्या राख्या आणि बांधून झालेल्या आहेत, तुम्ही जसं पाहिलं असेल. आणि आता इकडच्या साईडला तुम्हाला एकदा माहोल दाखवतो काय. मित्रांनो, ही आपली बहीण भावांची सगळी गँग आहे. हे अर्धेच आहेत, अजून अर्धे जण इथे आत आहेत. आमची खूप मोठी बहीण भावांची गँग आहे. हे अर्धेच जण आहेत, अर्धे जण आतल्या साईडला. आता आपण जातोय बंधाऱ्यावर शूट करायला. तर मित्रांनो, जसं की तुम्ही पाहिलं असेल, रक्षाबंधन आपण खूप एक्साइटमेंटमध्ये आणि खूप मजेदार असं बनवलं. खूप सारं फिरलो, त्यानंतर बहिणींबरोबर एन्जॉय पण केलं. तर असा होता हा व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू एका सुंदर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.